भाजपचं नासक राजकारण या महाराष्ट्राच्या मातीत काढण्यासाठी महाराष्ट्रातून तडीपार करण्यासाठी जनतेपर्यंत खेड्यापाड्यापर्यंत पोहोचणार आहे आणि जनतेच्या लक्षात आणून देणार आहे की भाजप मध्ये आणि भाजपचे विचार जे आहेत ती नासक्या आंब्यासारखं आहे ताबडतोब या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी माझी स्टार प्रचारक म्हणून नेमणूक केलेली आहे प्रथमता मी उद्धव साहेबांचं आदित्य साहेबांचं शिवसेनेच्या नेत्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आपण टाकवलेला विश्वास याला कुठेही तडा जाणार नाही आणि स्वार्थ ठरवून दाखविनच परंतु निवडणुकीच्या प्रचार दरम्यानमध्ये तार पद्धतीने माझी निवड करण्यात आलेली आहे भाजपच नाडण्यासाठी महाराष्ट्रातून तडीपार करण्यासाठी आम्ही या माध्यमातून लोकांपर्यंत जनतेपर्यंत गावगाड्या खेड्यापाड्यापर्यंत पोहोचणार आहे आणि जनतेच्या लक्षात आणून देणार आहे की भाजप मजे आणि भाजपचे विचार जे आहेत ती नासक्या आंब्यासारखा आहे ताबडतोब या महाराष्ट्रातून त्यांना काढून फेकलं पाहिजे ही भूमिका घेऊन त्यांचे विचार गद्दारीचे विचार धोकेबाज विचार भाजपाने महाराष्ट्राचं वाटण कसं केलेलं आहे हे जनतेसमोर आम्ही मांडणार आहे भाजपाने राजकारण कसं नासवलेलं आहे हे आम्ही जनतेपुढे मांडणार आहे भाजपाने शेतकऱ्यांचं किती लुस्कान केलेलं आहे शेतकऱ्यांच्या हमी भावाचा कचरा करून टाकलेला आहे हे आम्ही जनतेपुढे मांडणार आहे आमच्या गोरगरीब कितीतरी आया बहिणीशींना गॅस घ्यायची ऐकत राहिलेली नाही भाजप पाचशेचा गॅस अकराशे बाराशे रुपयाला करून ठेवला हे आम्ही जनतेपुढे व्यवस्थितपणे मांडणार आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये भाजपला तडीपार केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही राहिला प्रश्न भाजपलेली आणि काही गद्दारांनी भाडो तरी माणसं ते नितेश राणे असतील नारायण राणे असतील अनेक कुणी असतील अशी जी काय पिसाळलेले भुकणारे कुत्रे ठेवली त्यांचं तोंड आम्ही कायमस्वरूपी या प्रचाराच्या माध्यमातून बंद केल्याशिवाय फोडल्याशिवाय तोडल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही